संदेशखाली येथील प्रकरणात आरोपीला पाठीशी घालणाऱ्या ममता बॅनर्जी यांच्या पोस्टरचं सोलापुरात भाजप महिला आघाडीनं दहन केलं.
पश्चिम बंगाल राज्यातील संदेशखाली इथं महिलांवर अत्याचार करणाऱ्या आरोपी शहाजहान शेख हिला तेथील मुख्यमंत्री ममता बॅनर्जी या पाठीशी घालत असून याच्या निषेधार्थ सोलापुरात शहर भाजप महिला मोर्चाच्या वतीनं पोटफाडी चौक इथं पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्या पोस्टरचं दहन करण्यात आलं. यावेळी महिला मोर्चाच्या अध्यक्षा विजया वड्डेपल्ली, माजी महापौर शोभा बनशेट्टी, इंदिरा कुडक्याल, अर्चना वडनाल यांची उपस्थिती होती.
ममता बॅनर्जी, ममता बॅनर्जी, ममता बॅनर्जी! अरे, महिलावर अत्याचार करणारे ममता बॅनर्जीचा, अरे, महिलावर अत्याचार करणारे ममता बॅनर्जीचा, अरे, धिक्कार असो, धिक्कार असो. ममता बॅनर्जीचा धिक्कार असो.